नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 26 फेब्रुवारी 2025. आज महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर काल शेतकरी मित्रांनो, काल आपल्या राज्यातील दोन जिल्ह्यामध्ये काल पाऊस पडला. त्यामध्ये रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तो पाऊस मात्र वादळी स्वरूपाचा पाऊस होता आणि वादळी स्वरूपाच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान पण होतं. तर मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा तिथे नुकसान झालं असावं, कारण तिथं वादळी पाऊस पडलेला आहे. तिथे पाऊस कमी पण वाऱ्याचा वेग तिथे जास्त असावा, कारण 100 ते 150 किलोमीटरपर्यंत ताशी वेगाने वारी तिथे वाहिलेली असावी ती जोराने जोराची. वेळेअभावी मी काल अंदाज देऊ शकलो नाही. आणि दुसरी एक म्हणजे एक मनामध्ये हे होतं की आपले कोकणामधील सबस्क्रायबर जे आहेत अत्यंत कमी इथं आणि त्यामुळे आपल्या व्हिडिओला जे व्ह्यूज आहेत ते व्ह्यूज अत्यंत कमी येतील, कारण इतरत्र राज्यामध्ये फक्त त्या दोन जिल्ह्यामध्येच पाऊस आहे आणि इतरत्र राज्यामध्ये पावसाचं वातावरण नाही. वातावरण कोरडे असल्यामुळे व्हिडिओला व्ह्यूज कमी येतात, म्हणून मी अंदाज देण्याचं काल टाळलं. पण त्या पाहिलं तर तिथं खूप त्या आपल्या जे मनामध्ये होतं की जे पाऊस तिथं येणार आणि त्या प्रकारे तिथं पाऊससुद्धा पडलेला आहे आणि वादळी स्वरूपात सुद्धा पाऊस पडलेला आहे. पण फक्त एकच होतं की ते तिथे मात्र सबस्क्रायबर तिथे जे कमी सबस्क्रायबर नाही, तर तिथलच्या आपल्या कोकणातील जे आज जे व्हिडिओ पाहतील कोकणातील, तर तिथलच्या आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला पण तिथलचा अंदाज अचूक मिळेल. तर आज तिथलचे वातावरण कसे राहणार आहे? रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काल वादळी स्वरूपाचा पाऊस पडला आणि ह्या पावसामुळे आपल्या शेतकऱ्यांचं वाऱ्यामुळे ह्या वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. ह्या वाऱ्याची स्पीड ताशी 100 ते 150 किलोमीटरपर्यंत असावी, ताशी 150 किलोमीटरपर्यंत असावी असं माझा अंदाज आहे. कारण ते वारी जे आहे ते वेगवान वारी होते आणि तेच रत्नागिरी, कोल्हापूर आणि त्याच्यानंतर तो प्रवेश हा वादळी वाऱ्याचा प्रवेश हा कर्नाटकमध्ये झालेला आहे. ही वादळी वारे 1 वाजल्यापासून तर आपल्या राज्यामध्ये बॉर्डरवर ते 4 वाजेपर्यंत होते, म्हणजे 4 ते 4:30 वाजेपर्यंत. नंतर 4:30च्या पुढे मात्र त्याचा प्रवेश हा कर्नाटकमध्ये झालेला आहे आणि ते वादळी वारी कमकुवत व्हायला त्याला 5 वाजलेले आहे म्हणजे सायंकाळचे 5 ते 5:30पर्यंत तो कमकुवत, म्हणजे त्याची स्पीड कमी होत गेलेली. इतक्या स्पीडनं वादळी वारी कारण निर्माण झालेली होती. तर आज तिथे वातावरण कसे राहील? आज पाहितले तिथलचे वातावरण, तर आज तिथे सूर्यप्रकाशित कोरडे वातावरण राहणार आहे. तिथे आज कुठल्याही पावसाची शक्यता नाही. पण काल पाऊस पडलेले जे गावे आहेत त्यामध्ये मी हे केलेलं आहे. तर त्यामध्ये रत्नागिरी, चिपळूण, संगमेश्वर, मलकापूर या गावामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडलेला आहे. कांदोली, कोल्हापूर, कोल्हापूर शहर, इचलकरंजी तसेच कांगली या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे आणि त्याचा प्रवेश पुन्हा 4:30च्या नंतर मात्र कर्नाटक राज्यामध्ये झालेला आहे. त्या वारी कावदानाचा प्रवेश तर कर्नाटकमध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये ह्या वाऱ्यापासून नुकसान झालेली आहे. तर आजचा अंदाज जर पाहिलं तिथं हवामान कोरडे राहणार आहे, तिथे आज पावसाची शक्यता नाही. आणि आपल्या राज्यामध्ये इतरच भागात जर पाहिलं तर थोडेफार ढगाळ वातावरण हे थोडे नाशिक विभागामध्ये दिसून येईल. नाशिक विभागामध्ये नाशिक, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, पण तिथे पावसाची शक्यता नाही. इतरत्र जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा वातावरण कोरडे सूर्यप्रकाशित वातावरण राहणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा कोरडे सूर्यप्रकाशित वातावरण आहे आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोरडे सूर्यप्रकाशित वातावरण राहणार आहे. तर इतरत्र कुठेही पावसाचा धोका नाही. आज कुठेही पावसाचा राज्यामध्ये धोका नाही. कालच तो धोका होता तो त्यामध्ये दोन जिल्ह्यामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला कोकणातील जे आपले शेतकरी बांधव आहेत कोकणातील किंवा पश्चिम महाराष्ट्रामधील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचं आहे, मिळेल. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.